नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. आज आपण पारंपरिक कोकणी पद्धतीची आंबोली बघणार आहोत. ते आंबोली आपण चहाबरोबर, काळ्या वाटांच्या रश्श्याबरोबर किंवा चटणीबरोबर किंवा कुठल्याही भाजीबरोबर खाऊ शकता. सर्वांच्या आवडती कोकणी पद्धतीची आंबोली. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आंबोलीसाठी लागणारं साहित्य, तीन वाटी मी हा तांदूळ घेतलाय. ज्या वाटीने तांदूळ मोजलाय त्याच वाटीने मी एक डाळ उडदाची डाळ घेतली, अर्धी वाटी चणा डाळ, चवीपुरतं मीठ, एक चमचा मीठ मेथी दाणे, पाव वाटी पोहे. आपण तांदूळ, चणा डाळ, उडदाची डाळ आणि मेथी दाणे हे स्वच्छ पाण्याने धुवून पाच तास आपण त्यांना भिजत ठेवू आणि पाच तास झाल्याच्या नंतर पोहे धुवून ते घ्यायचे आणि त्यांना बारीक मिक्सरमध्ये वाटून घेऊ आणि आठ तासासाठी आपण पीठ आंबवत ठेवू. आपलं पीठ तयार आहे. ते बघा, मी आठ तासासाठी झाकून ठेवलं होतं. ते बघा कसं मस्त वर फुगून आले. ते आता आपण हलवून घेऊ. हे बघा, जास्त जोरात नाही हलवायचं, हळूहळू हलवायचं. मस्त पीठ वर आलेलं आहे आपलं. त्याच्यात आता आपण मीठ टाकू आणि थोडं पाणी, थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पातळ करायचं नाहीये. आणि ह्याला आता एकजीव करून घेऊ. पीठ आपलं तयार झालंय. आता आपण चटणीची तयारी करू. चटणीसाठी लागणारं साहित्य, एक वाटी ओलं खोबरं, डाळ आहे, दोन मिरच्या घेतल्यात मी बारीक करून, चवीनुसार मीठ, फोडणीसाठी जिरं, लाल मिरची एक घेतले, कढीपत्ता आणि मोहरी आणि याच्यात आल्याचा तुकडा एक. चला आता आपण मिर चटणी वाटून घेऊ. आपली चटणी आता तयार आहे. आता आपण फोडणी देऊ. पॅन आपला तापलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण तेल टाकू.
आपण तवा तापवून घेतलेला आहे, आता आंबोली करून घेऊ. हा बघा, असं पसरवून घ्यायचं आणि आंबोली ही थोडी जाडसर घालायची. आता दोन मिनिटासाठी झाकून ठेवू. मीडियम गॅसवर आंबोली आपण तयार करून घेऊ. दोन मिनिटं झालेले आहे, आता आपण झाकण काढू. आंबोली आता आपण पलटून घेऊ. मस्त जाळीदार बघा कशी झाले. आता आपण तिला काढून घेऊ. टिश्यू पेपरने आपण तवा पुसून घेऊ आणि दुसरी आंबोली टाकू. त्याच पद्धतीने दुसरी करून घेऊ. परत दोन मिनिटासाठी झाकण ठेवू. आपली मऊ लुसलुशीत जाळीदार आंबोली तयार आहे बघा. आणि त्यासोबत काळ्या वाटाण्यांचा रस्सा आणि ओल्या नारळाची चटणी.